Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात मायणी रस्त्यावर खुनाचा प्रकार समोर आल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. मायणी रस्त्यावरील पृथ्वीराज वाईन शॉप समोर एकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. धारदार शस्त्रांनी भोसकून तरुणाचा खून केल्याने परिसर हादरून गेलाय. चिक्या भिंगारदेवे असं मृत झालेल्या तरुणाचे नाव असल्याचे सांगण्यात येत आहे. तर या प्रकरणी तात्या पवार या हल्लेखोराला पोलिसांनी तातडीने ताब्यात घेतलंय. मायणी रस्त्यावर विट्यातील एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याने विटा परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. विट्यातील पृथ्वीराज वाईन शॉप समोर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एका तरुणाला धारदार शस्त्रांनी भोसकल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विट्यातील चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदेवे नामक तरुण आणि तात्यासो साहेबराव पवार यांच्यात काही कारणावरून वादावाद सुरू झाली. या वादातून तात्या पवार याने आपल्याजवळ असणाऱ्या धारदार शस्त्राने चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे याच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे जखमी झाला. यानंतर नागरिकांच्या मदतीने जखमी चिक्याला विट्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु चिक्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले.
या खळबळजनक प्रकारानंतर विटा पोलिसांनी तातडीने आरोपी तात्या पवार याला ताब्यात घेऊन या हल्ल्यात आणखी कोणी हल्लेखोर सामील आहेत का याचा तपास सुरू केला आहे. तर हा खुनाचा प्रकार दारूच्या नशेत घडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.